माणिकराव कोकाटेंचं खातं का बदललं? आधी कुणाला दिला जाणार होता कृषी विभाग, पण मध्येच dattatray bharnenना पदभार का दिला? अजित पवारांना नेमकी कसली भीती सतावतीये, जाणून घेऊयात. नमस्कार, मी अक्षरा चोरमारे आणि आपण पाहताय लोकमत. विधिमंडळ अधिवेशनात गेम खेळणाऱ्या कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंना अजित पवारांनी दणका दिला. वादग्रस्त विधानं करणाऱ्या कोकाटेंकडून अखेर कृषी खातं काढून घेण्यात आलं. dattatray bharnenना राज्याचे नवे कृषी मंत्री म्हणून पदभार सुद्धा देण्यात आला. तर राजीनामा न घेता कोकाटेंना क्रीडा आणि युवक कल्याण विभागाचा पदभार देण्यात आलाय. खरं तर दत्ता भरणेंचं नाव यात नंतर आलं. Manikrao Kokate यांचं कृषी खातं बदलायचं आणि ते मदत आणि पुनर्विकास मंत्री मकरंद पाटलांना द्यायचं असं सुरुवातीला ठरलं. पण मकरंद आबांनी कृषी घ्यायला विनम्र नकार दिला आणि दत्ता मामा भरणे यांच्या गळ्यात कृषी मंत्री पदाची माळ पडली. खात्रीलायक सूत्रांनी या संदर्भातला हा घटनाक्रम सांगितलाय. मकरंद पाटील हे सातारा जिल्ह्यातील ajit pawar गटाचे वजनदार नेते आहेत. त्यांचे बंधू, त्यांचे भाऊ नितीन पाटील हे ajit pawar गटाचे राज्यसभा सदस्य आहेत. मदत आणि पुनर्वसन हे कृषीच्या तुलनेनं कमी महत्वाचं खातं, पण तरीही त्यांनी कृषी खातं घ्यायला नकार दिला. मदत पुनर्वसन खातं मी समजून घेतलंय, आता हेच खातं माझ्याकडे ठेवा असं त्यांनी ajit pawar यांना गुरुवारी सकाळीच सांगितलं आणि त्यामुळेच dattatray bharnenचा पर्याय समोर आला. पाटील यांनी कृषी खातं घेतलं असतं तर कोकाटेंना मदत आणि पुनर्वसन खातं मिळालं असतं. कृषी खात्या इतकं ते महत्वाचं नसलं तरी प्रमुख खात्यांमध्ये ते मोजलं जातं. मात्र मकरंद पाटलांच्या नकारानं कोकाटेंचं नुकसान तर दत्ता भरणेंचा मात्र फायदा झाला. पण हा निर्णय का झाला, पडद्यामागे नेमकं घडलं काय याची सुद्धा चर्चा सुरू झाली आहे. तर राज्य मंत्रिमंडळाची मंगळवारी बैठक झाली. त्याआधी उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी कोकाटेंना भविष्यात कोणतीही चूक न करण्याच्या अटीवर अभय दिलं असल्याचं चित्र होतं. मंत्रिमंडळाच्या बैठकीत सुद्धा मुख्यमंत्री देवेंद्र fadanavisांनी यापुढे राज्य सरकारची प्रतिमा डागाळेल असं कोणतंही विधान केलं तर थेट घरी पाठवेन असा सज्जड दम दिलेला. त्यामुळे कोकाटेंवर कोणतीही कारवाई होणार नाही यातून हे दिसतच होतं. मात्र आता अचानक कोकाटेंचं खातं बदलण्यामागं काही कारणं सांगितली जात आहेत आणि त्यात नाराजी हा महत्त्वाचा मुद्दा आहे. माणिकराव कोकाटेंचं कृषी खातं बदललं नाही तर शेतकरी आणि मराठा समाजाची नाराजी पत्करावी लागेल आणि त्याचा फटका स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकीत पक्षाला बसेल, हा तर्क उपमुख्यमंत्री ajit pawar, पक्षाचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे आणि ज्येष्ठ नेते प्रफुल्ल पटेल यांनी मान्य केला. त्यासाठी पक्षानं लोकांमधून कानोसा घेतला. विशेषतः पक्ष संघटनेकडून कोकाटेंचं खातं बदलण्याचा दबाव होता, कारण पक्षाचे नेते जिथे जिथे जायचे तिथं तिथं त्यांना कोकाटेंबद्दलच्या नाराजीचा सामना करायला लागायचा आणि तसंच अजित पवारांवर सुद्धा जनतेचा आणि विरोधकांचाही दबाव होता. आता हा दबाव झुगारणं शक्य नव्हतं, कारण व्हिडिओत kokate चक्क पत्ते हलवत असल्याचं सगळ्या जनतेनं पाहिलं आणि त्यामुळंच जनतेची दिशाभूल करता येणार नाही ना जनतेला नाराज करून चालेल हे लक्षात आल्यानं ajit pawar यांनी आधीच अभय योजना रद्द केली असं खात्रीलायक सूत्रांनी सांगितलंय.
संध्याकाळच्या सुमारास राज्याचे उपमुख्यमंत्री ajit pawar, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली आणि या बैठकीत कोकाटेंकडचं कृषी खातं काढून घेण्याबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. त्यानंतर रात्री उशिरा कोकाटेंचा राजीनामा न घेता त्यांच्याकडचं कृषी खातं काढून घेतलं. एक प्रकारे कोकाटेंसाठी हा समजच आहे. तर त्यांचं हे पद आता राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि ajit pawar यांचे विश्वासू dattatray bharne यांना देण्यात येते. याबाबतची शासन अधिसूचना देखील जारी करण्यात आली आहे. यावर मुख्यमंत्री देवेंद्र fadanavis नेमकं काय म्हणालेत पाहूयात.
जी काही घटना घडली त्या घटनेनंतर एक मोठा रोष होता. त्या संदर्भात सन्माननीय अजितदादा पवार आणि आमचे दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे आम्ही सगळ्यांनी चर्चा केली आणि चर्चेअंती हा निर्णय घेतलेला आहे आणि म्हणून त्यांचं खातं हे बदललेलं आहे, त्यांना दुसरं खातं दिलं आहे आणि कृषी खातं हे मामा भरणेंना देण्यात आले. अजून असा बदल.
पण कोकाटेंचा राजीनामा टाळून एक तर स्वतःच्या पक्षाचा मंत्री वाचवला आणि त्याची संभाव्य नाराजीही टाळली. कोकाटेंचा राजीनामा घेण्याऐवजी उलट त्यांना थेट क्रीडा मंत्रीपदच बहाल केलं. या खाते बदलावर dattatray bharne काय म्हणालेत ऐकूया.
खरं तर आज सकाळीच मला ही गोष्ट समजली. या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी fadanavis साहेब असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, दुसरे आमचे मुख्य उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब असतील, पक्षाचे अध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब, प्रफुल्ल पटेल साहेब, या सर्वांनी माझ्यावरती ही खूप मोठी जबाबदारी ही दिलेली. निश्चित प्रकारे आज सकाळी ही बातमी समजल्यानंतर शेवटी एका शेतकऱ्याच्या मुलाला आज कृषी खातं मिळतंय याच्यासारखा आनंद कुठला असू शकतो. आणि निश्चित प्रकारे या माध्यमातून, या कृषी खात्याच्या माध्यमातून या राज्यातील शेतकऱ्यांना न्याय कसा मिळेल, या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये नाविन्यपूर्ण शेतीचे उपक्रम कसे राबवता येईल यावर माझा भविष्यामध्ये भर राहणार आहे.
दरम्यान चर्चा अशी होती की क्रीडा आणि युवक कल्याण मंत्रीपद हे दिल्यानं dattatray bharne हे नाराज होते. त्यांना हे पद नको होतं आणि त्याऐवजी दमदार मंत्रीपद हवं होतं. आता त्यांना राज्यातलं महत्वाचं कृषी मंत्रीपद दिल्यानं त्यांना हवं ते मिळालं अशी सुद्धा चर्चा आहे आणि त्यामुळं भरणे मामांची नाराजी दूर झाल्याचं म्हटलं जात आहे. शिवाय कोकाटेंना कृषी मंत्री पदावरून हटवल्यामुळं जनतेत असलेला रोष कमी केला. त्यामुळं आता जनता आणि शेतकरी प्रथम, कुणाचीही गय केली जाणार नाही यांसारखे मुद्दे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत त्यांना सांगता येतील. कोकाटेंवर कारवाई करून त्यांनी जनतेचा विश्वास जिंकण्याचा प्रयत्न केला, तर कोकाटेंची खांदेपालट करून विरोधकांच्या विरोधाची धार कमी करण्याचा सुद्धा प्रयत्न केला.
तुम्हाला या खाते बदलाविषयी नेमकं काय वाटतंय? खाते बदल करून धडा शिकवला जाईल की राजीनामा घेणंच योग्य होतं, गरजेचं होतं? कमेंट नक्की करा. लोकमत सबस्क्राईब करायला विसरू नका.